नमस्कार, Leena's Food Marathi मध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी शिल्लक राहिलेल्या शिळ्या भातापासून तयार होणारी नाश्त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग आजची ही रेसिपी करण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. इथे मी शिल्लक राहिलेला दोन वाटी शिळा भात घेतलेला आहे. तेल, दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून साल काढून किसून घेतलेले आहेत. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. एक टीस्पून हळद, अर्धा टीस्पून लाल तिखट, मीठ चवीनुसार आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. पहिल्यांदा आपण भात असा चमच्याने स्मॅश करून घेऊया. भात स्मॅश करून झाल्यानंतर याच्यामध्ये किसलेला बटाटा, बारीक चिरलेला कांदा, हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता हे मिश्रण आपण खालून वरपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला कटलेट थोडेसे स्पायसी खायला आवडत असेल तर याच्यामध्ये तुम्ही गरम मसालासुद्धा घालू शकता. तसंच आपण भात करताना मीठ घातल्यामुळे मीठ बेताचंच घालायचं आहे. कटलेट करण्यासाठी मिश्रण तयार झालेलं आहे. कटलेट करताना मिश्रण हाताला चिटकू नये म्हणून हाताला थोडंसं तेल लावून घेऊया. आता लिंबू एवढा गोळा घेऊन त्याला दोन्ही हाताने असा चपटा करून घेऊया. याच पद्धतीने आपण मिश्रणाचे कटलेट तयार करून घ्यायचं आहे. शिळा भात शिल्लक आहे म्हटल्यावर आपण त्याला कांदा टोमॅटो घालून फोडणी देतो. पण काहीतरी वेगळं खायचं म्हटलं तर असं कटलेट तुम्ही नक्की करून बघा. सर्व मिश्रणाचे कटलेट तयार करून झालेले आहेत. गॅसच्या मध्यम आचेवर पॅन गरम करायला ठेवूया. पॅन गरम झाल्यावर त्याच्यामध्ये तेल घालूया. तेल ब्रशने सर्व बाजूने व्यवस्थित पसरून घेऊया. आता एक एक कटलेट पॅनवर ठेवूया. गॅसच्या मध्यम आचेवर कटलेट छान खरपूस भाजून घेऊया. चार ते पाच मिनिटे झाल्यानंतर कटलेटला खालच्या बाजूने सोनेरी रंग यायला लागलेला आहे. सर्व कटलेट पलटून घेऊया. नॉनस्टिकचा पॅन असल्यामुळे पुन्हा तेल मी लावणार नाहीये. गरज वाटलीच तर तुम्ही चमच्याने थोडंसं तेल कडेने सोडू शकता. असं आपण थोड्या थोड्या वेळाने अलटून पलटून घेणार आहोत. असं भाजल्यामुळे कटलेट बाहेरून क्रिस्पी होतील. सात ते आठ मिनिटे झाल्यानंतर कटलेट दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून झालेले आहेत. बाजूला काढूया. गरम गरम शिळ्या भाताचे खरपूस भाजलेले कटलेट सॉससोबत खाण्यासाठी तयार झालेले आहेत. आजची ही झटकीपट तयार होणारी नाश्त्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Leena's Food Marathi ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.